क्रमांक तीन माझा प्रश्न अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक तीन हा माझा प्रश्न स्पेसिफिक आहे हो अध्यक्ष बीड नगरपालिकेमध्ये गुंटेवारी ओपन स्पेस रिझर्वेशन आणि शासनाचा जो महसूल बुडवला आहे त्या विषयावरती स्पेसिफिक माहिती गेल्या सहा सात महिन्यापासून बीड नगरपालिकेला मी पत्र देतोय लोकप्रतिनिधी म्हणून आणि त्याच्यामध्ये जे काही मी प्रश्न मांडले होते युवा जे काही पत्र दिले होते त्याच्यामध्ये जे सर्वे नंबर आहे एकोणतीस सर्वे नंबर एकशे चौऱ्याण्णव सर्वे नंबर एकशे सत्त्याण्णव सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याण्णव एकशे नव्याण्णव सर्वे नंबर चौतीस पस्तीस अडुसष्ट एकोणसत्तर एकोणऐंशी सर्वे नंबर एकशे त्र्याहत्तर सर्वे नंबर त्रेपन्न सर्वे नंबर छप्पन एकोणसाठ सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी सर्वे नंबर सोळा सतरा सर्वे नंबर एकशे एक्कावन्न आणि एकशे बावन्न ही जी माहिती मी लोकप्रतिनिधी म्हणून सहा सात महिन्यापासून मी जे प्रशासनाकडे मागतोय मला जे उत्तर भेटलं ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि सभागृहाची पूर्णपणे दिशाभूल अध्यक्ष महोदय ह्याच्यामध्ये केलेली आहे ह्याच्या मागचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय की हे जे हा जो भ्रष्टाचार झालाय किंवा हे चुकीचं ह्या गोष्टीमध्ये झालंय त्याचे अहवाल जे देत आहेत तेच अधिकारी देत आहेत त्याच्यामध्ये भूमी अभिलेख नगरपालिका आणि रजिस्ट्री ऑफिस जर ह्या गोष्टीमध्ये हे उत्तर पूर्णपणे चुकीत आहे माझी हरकत आहे पॉइंटेड प्रश्न घ्या पॉइंटेड प्रश्न ह्याच्यामध्ये असा आहे की मला जी माहिती आहे की चौरे नंबर एकशे चौऱ्याण्णव एकशे सत्त्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव आणि एकशे एक नव्याण्णव ह्याच्यामध्ये ओपन स्पेसचा विषय रिवाइज लेआउट तिथं दाखवलेला आहे मी अनेक दिवसापासून नगरपालिकेला पत्र दिले आहेत की चित्र मंत्री मोदया की ह्याची मला माहिती द्या तर नगरपालिकेमध्ये या संदर्भातल्या संचिकाच नाही म्हणजे एखादा रिवाईज लेआउट केला असेल ओपन स्पेस तिथं दाखवली ते म्हणतात की ओपन स्पेस आहे पण आपण जर डोळ्याने तिथे जाऊन बघितलं तर पूर्णपणे तिथं बांधकाम झालेलं आहे आणि प्रश्न घ्या पॉन्टेट नाही प्रश्न आता ते बोलतात अध्यक्ष महोदय मला स्पेसिफिक घेतोय मी स्पेसिफिक मी फक्त स्पेसिफिकच सांगतो अध्यक्ष महोदय तर ह्या विषयामध्ये ओपन स्पेस कुठेही अध्यक्ष महोदय तिथं दिसून येत नाही त्याच्यामुळं ती संचिका ही पूर्णपणे तिथं गाय झाली तसंच सर्वे नंबर चौतीस पस्तीस अडुसष्ट एकोणसत्तर आणि एकोणऐंशी ह्यामध्ये आरक्षण असलेल्या जमीनची गुंटेवारी केली तसंच सर्वे नंबर तीन मध्ये सुद्धा एकशे त्र्याहत्तर यामध्ये आरक्षण असताना सुद्धा इतर सुद्धा गुंटेवारी केली सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी इथं सुद्धा आरक्षण असताना सुद्धा गुंटेवारी केली मी जे बोलतोय ह्याचे सगळं पूर्ण कागद आहेत हे माझ्याकडे ह्याचे नकाशे सुद्धा आहेत म्हणजे प्रश्न घ्या उत्तर देतील अध्यक्ष महोदय ते इतके वेळ बोलतात मी मी दोन अधिवेशन झाले हा प्रश्न मांडतोय मला सर्व सर्व घ्यायचं माझा स्पेसिफिक विषय ह्याच्यामध्ये की शासनाचा ह्याच्यामध्ये महसूल बुडलेला आहे ओपन स्पेस पूर्णपणे त्यांनी विकलेले आहे तर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की अध्यक्ष महोदय की या संदर्भात जे कोणी गुन्हेगार आहेत जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्यावरती आपण कारवाई करणार का आणि या संदर्भातली ही पूर्ण माहिती आपल्या दालनात लवकरात लवकर बैठक घेऊन ती तारीख सांगून सुद्धा या जो अपहार किंवा हा घोटाळा जो नगरपालिकेमध्ये जो झालेला आहे या संदर्भात आपण कारवाई करणार का आणि बैठक आपण कधी घेणार हे पूर्णपणे चुकीचं उत्तर दिलेलं आहे आपण मंत्री महोदय आपण दोन दोन महिने म्हणतात मी सहा महिन्यापासून ह्याचे पूर्ण उत्तराची वाट बघतोय एकच विषय ह्याच्यामध्ये की एक सर्वे नंबरमध्ये चौतीस पस्तीस अडुसष्ट एकोणसत्तर आणि एकोणऐंशीमध्ये मध्ये बघा हा विषय गुंटेवारीचा विषय आहे रिझर्वेशन उठल्यानंतर हा ठीक आहे आपण हे करणं संयुक्त आहे पण त्यावेळेसचे जे सी ओ आहे त्यांची सत्तावीस पाच 2022 दोन हजार बावीसला बदली झाली आणि बदली झाल्यानंतर एकतीस पाच दोन हजार बावीसला त्यांनी त्याच्यावरती सही केली म्हणजे बदली झाल्यानंतर त्या गुंठ्यावरील हे जे अहवाल आहेत मंत्री महोदय हे आपल्याकडे जे आहेत मी स्पेसिफिकली माझ्याकडं इतके मोठे पत्र व्यवहार आहेत त्याच्यामध्ये आपण दोन दोन महिने ह्याच्यामध्ये का मागतोय जेव्हा की त्यांच्याकडं कोणत्याच प्रकारणा संचिका नाही आहेत या विषयामध्ये ही गंभीर बाब आहे कारण का तर काय अध्यक्ष महोदय हे ओपन स्पेस शहरामध्ये जे दिले जातात ते लहान मुलांना खेळायसाठी कुठेतरी वॉकिंग ट्रॅक वृद्धांसाठी प्रश्न घ्या हा विषय तर माझा स्पेसिफिक आपण दोन महिने ह्याच्यामध्ये कशामुळे बोलला सहा सात महिने झाला ह्याचा मी पाठपुरावा करतो नगरपालिकेकडे कर जर संचिका नसतील या संदर्भातल्या तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले पाहिजे आणि जे काही ओपन स्पेस असतील की जे लेआउट जे चुकीचे झाले असतील जे गुंटेवारी चुकीचे झाले असतील त्याच्यावरती सुद्धा कारवाईची लवकरात लवकर बैठक घेतली पाहिजे माझी अशी विनंती आहे मंत्री मोदय कालवादी मागतात तर त्या विषयामध्ये जे सर्वे नंबर आहेत एक ओपन स्पेस आपण जर डोळ्यांनी जर बघितली तिथे जाऊन आपल्याला दोन मिनिटात लक्षात येईल की ओपन स्पेस आपण वापरली की